येत्या 27 मे 2024 पासून स्टार प्रवाहवर yed lagla premach ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत अभिनेता विशाल निकम आणि अभिनेत्री पूजा बिरारी मुख्य भूमिकेत आहेत. तर या मालिकेत आता अभिनेत्री atisha naik खलनायिकेच्या भूमिकेत आपल्याला दिसणार आहेत. पंढरपूरच्या मातीत रंगलेली रांगडी प्रेम कहाणी अनुभवण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. शशिकला ही भूमिका अतिशा या मालिकेत साकारणार आहेत. कोणाचंही भलं झालेलं तिला आवडत नाही. अभिनेत्री होण्याचं शशिकलाचं स्वप्न होतं, मात्र हे स्वप्न अधुरच राहिलं. त्यामुळे तिला नटण्याची प्रचंड आवड आहे. स्वार्थी, अप्पलपोटी आणि पैशांचा माज दाखवणारी अशी ही शशिकला साकारताना अभिनेत्री म्हणून कस लागत आहे, अशी भावना atisha naik यांनी व्यक्त केली. या भूमिकेबद्दल सांगताना त्या म्हणाल्या, मी आजवर अनेक खलनायिका साकारल्या, मात्र शशिकलाची बातच न्यारी आहे. तिची घरात प्रचंड दहशत आहे. तिच्या पेहरावातून, चालण्यातून, बोलण्यातून याची कल्पना येते. मला खात्री आहे शशिकलाचा अंदाज प्रेक्षकांना नक्की आवडेल. शशिकलाचा मुख्य नायिका मंजिरीवर खूप राग आहे. आजवर अतिशा यांनी अनेक मालिकांमध्ये काम केलंय. तर नुकतंच त्या काही काळ स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत खलनायिकेच्या भूमिकेत झळकल्या होत्या. येत्या 27 मे पासून ही मालिका रात्री 10 वाजता आपल्याला फक्त स्टार प्रवाहवर पाहता येणार आहे. तुम्ही अतिशा यांना नव्या मालिकेत खलनायिकेच्या भूमिकेत पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi Showbuzz.